एका गोष्टीसाठी महाराष्ट्र सरकारचं आम्ही अभिनंदन करू इच्छितो की आज कॅबिनेट बैठकीमध्ये मार्टी म्हणजे मौलाना आझाद ट्रेनिंग अँड रिसर्च इन्स्टिट्यूटला मंजुरी देण्यात आली. उशिरा का होईना एका चांगल्या गोष्टीसाठी मागासवर्गीय मुस्लिम आणि अल्पसंख्याक यांच्या विकासासाठी बार्टीच्या धर्तीवर मार्टी निर्माण व्हावी यासाठी 20 वर्षांचा हा लढा आहे. 20 वर्षापासून मार्टीची गरज महाराष्ट्रातील मागासवर्गीय मुस्लिम आणि अल्पसंख्याक आणि मुस्लिमांना कशी आहे याची निरंतर मांडणी, त्याचा बायोडाटा, त्यासाठी पाठपुरावा मुख्यमंत्र्यांपासनं तर सर्वच मंत्र्यांपर्यंत निरंतर निवेदन, धरणे, आंदोलन, सभा, संमेलने याच्या माध्यमातून मार्टीसाठी पाठपुरावा मुस्लिम समाजातील सर्व संघटनांनी नियमित केलेला आहे. आता आज जे कॅबिनेटनं घेतलं त्याच्यावर मुसलमानांनी खूप टाळ्या वाजवून जिंदाबाद जिंदाबाद म्हणण्याची मुळीच गरज नाही असं आम्ही जबाबदारीनं म्हणतो, कारण आज फक्त तत्वतः मान्यता कॅबिनेट मिनिस्ट्रीची झालेली आहे. याचं आर्थिक नियोजन, याचं प्रशासकीय नियोजन, याचं शेड्यूल्ड मध्ये टाकण्याचं सगळं जे काही प्रक्रिया असते, समाज कल्याण ते अर्थमंत्रालयापर्यंत जी मंजुरी लागते ती काहीही झालेली नाही आहे आणि त्याच्यासाठी वेळ नाही आहे, कारण 1.5 महिन्यानंतर विधानसभेचे इलेक्शन्स आहेत आणि बहुतेक पुढच्या महिन्यात आचारसंहिता लागणार आहे. आचारसंहिता लागली की कोणतंही काम होणार नाही, म्हणून मार्टी निर्माण केली म्हणून पूर्णपणे हवेत उडण्याची गरज मुसलमानांना मुळीच नाही आहे, कारण ही मागणी 20 वर्षापासून होती. ही 4 वर्षापूर्वी पूर्ण केल्या गेली असती, ही 5 वर्षापूर्वी पूर्ण केल्या गेली असती, ही 10 वर्षापूर्वीही पूर्ण केल्या गेली असती, पण नाही झाली. इलेक्शन 1.5 महिना असताना ही मागणी मंजूर करण्यात आलेली आहे. मुख्य म्हणजे उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस यांची प्रतिक्रिया यायची आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्राच्या या मार्टीच्या अस्तित्वाबद्दल, पुढच्या वाटचालीबद्दल, त्याच्या जिंदगानीबद्दल देवेंद्र फडणवीस यांचं पूर्ण समर्थन असलेलं वक्तव्य अत्यंत आवश्यक आहे. ते देणार आहेत का हा महत्त्वाचा मुद्दा आहे. केवळ अजित पवार साहेबांनी घोषणा करून चालत नाही, भुजबळ साहेबांनी घोषणा करून चालत नाही, एकनाथ शिंदे साहेबांनी घोषणा करून चालत नाही, कारण देवेंद्र फडणवीस जेव्हा सत्तेत आले 2014मध्ये त्यानंतर त्यांनी सर्वप्रथम काय केलं? सर्वप्रथम मागासवर्गीय मुस्लिमांच्यासाठी विकासासाठी जो 5% आरक्षण कोर्टाला मान्य असलेला दिल्या गेलं होतं, तो आरक्षण फडणवीस साहेबांनी इस्लामचा नाव पुढं करून काढून टाकलं, असं आमचं स्पष्ट मत आहे. कालमर्यादा संपली म्हणून अपगत झालं हे कारण तेवढंसं नाही, कारण त्याच्या फार पूर्वी सत्ता सांभाळल्याबरोबर फडणवीस साहेबांनी चॅनल्समध्ये, वर्तमानपत्रामध्ये जी घोषणा केली होती ती ही की आम्ही मुसलमानांना आरक्षण देणार नाही, इस्लामच्या नावानं तर मुळीच नाही. 5% आरक्षणाचा संबंध इस्लाम आणि मुसलमान यांच्याशी नव्हतं. मुसलमानातील तो मागासवर्ग जो आर्थिक, सामाजिक, शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला आहे त्याला कायद्याच्या अनुषंगानं दिल्या गेलेलं ते आरक्षण होतं. आता जे कायद्याच्या अनुषंगानं अजूनही पूर्णपणे स्थापन झालेलं नाही ते मुसलमानांच्यासाठी, कारण अल्पसंख्याक म्हटलं की मुसलमान होतात, हे नरेंद्र मोदीजींची मांडणी आहे. याला स्पष्ट विरोध करणे हा RSS आणि भाजपाचा खुला अजेंडा आहे. म्हणून महाराष्ट्र सरकारच्या मार्टी बनविण्याच्या घोषणेवरती देवेंद्र फडणवीस यांनी पूर्ण समर्थन 100% दिलं तर मार्टीचं भवितव्य राहील. तसंही आता मार्टीला काहीही करता येणार नाही आहे, कारण त्याचं प्रारूप, त्याचं शेड्युलायझेशन, त्याचं आर्थिक नियोजन, त्याच्यातले अभ्यासक्रम, त्याच्यातले अधिकारी, त्याच्यातले कर्मचारी सर्व सध्या काहीही झालेलं नाही आहे. म्हणून मुसलमानांनी केवळ 1.5 महिन्यात येणाऱ्या इलेक्शनच्या दृष्टिकोनातून हे दिलेलं आहे का याचीही चर्चा झाली पाहिजे. किंवा 1.5 महिना असताना आता पुढच्या कॅबिनेट मिनिस्ट्रीमध्ये मार्टीला किती अनुदान देतात याच्यावर लक्ष ठेवा, मार्टीची यंत्रणेची कशी घोषणा करतात, किती अपॉइंटमेंट्स करतात याची घोषणा करा. कारण मराठा आरक्षण देत असताना 24 तासाच्या आत संपूर्ण यंत्रणा ॲक्टिव्ह झालेली होती. फटाफट ऑर्डर्स निघाले तहसीलदारांना, कलेक्टरांना की जातीचे प्रमाणपत्र रातोरात वाटा. मार्टीलाही हे शक्य आहे असं करणं जर मनात खरंच महाराष्ट्रीयन मराठी मुसलमानांच्या भल्याची, कल्याणाची जर जागा असेल तर, केवळ वापर असेल तर मार्टीसुद्धा 5% दिलेल्या आरक्षणाच्या खेळापैकी एक खेळ असेल. महाराष्ट्र सरकारचे आम्ही जाहीर अभिनंदन करतो मार्टी बनविल्याबद्दल. धन्यवाद. आम्ही प्राध्यापक जावेद पाशा.